सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. आषाढी एकादशीनिमित्त देवगड आनंदवाडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या होत्या.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, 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 जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, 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 पांडुरंग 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 हरी, पांडुरंग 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 हरी, पांडुरंग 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 हरी, पांडुरंग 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 हरी.
आनंदवाडी आनंदवाडीतील एकादशी, आषाढी एकादशीनिमित्त आनंदवाडी या गावामध्ये आमच्या पारंपरिक पद्धतीने आषाढीचा कार्यक्रम केला जातो. ज्या पद्धतीत पंढरपूरला एकादशीला जो उत्साहात कार्यक्रम केला जातो तसाच प्रत्येक विठ्ठल मंदिरात केला जातो, त्याचाच पद्धतीत आमच्या आनंदवाडी मंदिरात पण केला जातो. आणि तिकडे सकाळी अभ्यंग स्नान पाच वाजता होतं आहे. अभ्यंग स्नान झाल्यानंतर मग दुपारी महाआरती होते, देवाला फळाहार दाखवला जातो. तो झाल्यानंतर मग स्थानिक भजने वगैरे, महिलांचा पावला वगैरे असा कार्यक्रम होता. त्यानंतर मग एक हरिदिनी असते, तिचं पूजन केलं जातं. एक पूजा बांधून ब्राह्मण पूजा करतो, हरिदिनीचा.
व्रत वाचला जातो त्या ठिकाणी आणि त्याची मग सांगता होते. त्याच्यानंतर रात्री एक भजन होतं. ती पूजा हरिदिनीची सा- हे झाल्यानंतर, कथा वाचून झाल्यानंतर एक गावातील स्थानिक भजन मंडळ, उत्तरवाड्यातील भजन मंडळ भजन सादर करतात. त्यानंतर मग आम्ही पूर्ण रात्रभर जागर करतो. म्हणजे जागरण करावं असं पोथीत लिहिलेलं आहे. एकादशी, आषाढी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी, या एकादशींना पूर्ण जागरण करावं असं पोथीमध्ये लिहिलेलं आहे. मग त्या पद्धतीत आम्ही जागरण वगैरे करून पहाटे साडेचार पाच वाजता आम्ही पूर्ण गावामध्ये हरिदिनीचं त्या हरिदिनी पूर्ण नाचवतो आणि नाचवून मग गाव प्रदक्षिणा करून आम्ही समाप्ती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.